कसबा बावडा परिसरातील रेणुका मंदिरमागील शेतात लागलेल्या आगीच्या ठिणग्या पडल्या आणि भारत राखीव बटालियनच्या इमारतीला आग लागली. या बटालियनच्या जवानांनी तातडीनं महत्त्वाचं साहित्य, कागदपत्र सुरक्षित स्थळी हलवली, तर अग्निशमन दलाच्या जवानांनी दोन बंबांच्या सहाय्यानं सुमारे तासाभराच्या प्रयत्नानं ही आग आटोक्यात आणली. त्यामुळे मनुष्य आणि वित्तहानी टळली.
कोल्हापुरातील कसबा बावडा परिसरातील न्यायालयाच्या मागील बाजूस भारत राखीव बटालियनचं कार्यालय आहे. पोलीस दलाच्या मदतीसाठी या बटालियनचा वापर होतो. दोन मजली दगडी इमारतीत लाकडी छप्पर असलेल्या या कार्यालयाच्या बाजूला शेती आहे. नुकतीच ऊस तोडणी झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी पाल्याला आग लावली होती. त्यातून या परिसरातील झाडानं पेट घेतला. त्यातील काही ठिणग्या भारत राखीव बटालियनच्या कार्यालयाच्या छतावर पडल्या. त्यातून छताच्या लाकडी भागानं पेट घेतला. काही वेळातच आग पसरली. भारत राखीव बटालियनच्या जवानांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसंच दुसऱ्या मजल्यावरील महत्त्वाची कागदपत्र, तिजोरी, लाकडी कपाट, टेबल, खुर्च्या हलवण्यास सुरुवात केली. दरम्यान अग्निशामक दलाच्या दोन बंबांनी सुमारे तासभराच्या प्रयत्नानंतर ही आग आटोक्यात आणली.